खूप क्यूट वाटलं मला.
अरे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनायक जोशी. मी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रघुनाथ जोशी काका प्रतिष्ठान अंबरनाथ. आज बालदिनानिमित्त मी आणि आमचे सगळे सहकारी तसेच आज सर्कस ग्राउंडमधील एक छोटीशी शाळा आहे, त्या शाळेच्या जेवढे छोटे विद्यार्थी आहेत ते पण इतके गोंडस आणि परत आज त्यांच्याबरोबर जो वेळ घालवला आहे इतकं म्हणजे असं वाटलं ना आज बालदिन खरंच खऱ्या अर्थाने साजरा केला आपण. आणि या दिनी आम्ही एकलव्य फाउंडेशनला आमच्या म्हणजे पूर्ण सहकार्याने आम्ही पुढेही मदत करत राहूच. आणि तसेच आज या दिनानिमित्त आम्ही ज्या छोटे विद्यार्थी आहेत त्यांना पुस्तक वाटप केलं आणि प्लस त्यांना जे पेनचं सेट आहे तेही वाटप करण्यात आलं हां, खाऊ वाटपही झालं.
आणि खाऊ वाटप देखील त्यांनी केलं आहे.
तसंच मित्रांनो, तुम्हालाही वाटतं जर आम्हाला काही मदत करावीशी वाटली तर कृपया कुमार भोसले आणि सोहम इंगोले यांचा तर नंबर खाली दिलेला जाईल, त्यांना तुम्ही संपर्क करा. तुम्हालाही वाटलं ही शाळा खरंच मोठी करावीशी वाटते तर त्या हिशोबाने तुमच्यापासूनही सहकार्य आम्हाला हवं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद ओम जोशी साहेब, तुम्ही आम्हाला भेट दिल्याबद्दल.
भेट दिल्याबद्दल खूप खूप आभार दादा.
नाही, तसं पण पुढे आपण एकत्र चालू द्या.
हो, सोबत काम चालेल.
ही आता ही पोरं बघितली.
नमस्कार मित्रांनो, ओमदादा जोशी यांनी आम्हाला आज चिल्ड्रन डे याविषयी आणि दिवाळी आहे, त्याच्यामुळे देखील खूप मदत केली आहे. आम्ही 40 मुलांची शाळा चालवतो. आम्ही स्मॉल स्कूल चालू केली आहे आणि त्याच्यामध्ये ओमदादा जोशी यांच्यासारखे खूप सारे नवीन नवीन युवक जे आहेत ते आम्हाला हेल्प करतात. तर त्यांनी आज आम्हाला खाऊ, म्हणजे लहान मुलांना खाऊ आणि स्टेशनरी आणि प्लस वह्या आणि पुस्तकं यांचं वाटप केलं आहे. तर त्यांचा मी खरंच आभारी आहे आणि खूप खरंच ऋणी आहे त्यांचा.
धन्यवाद ओम जोशी साहेब.
आणि याच्या पुढे देखील जर कोणी व्यक्ती आमच्या स्मॉल स्कूलला पुढे वाटचालीसाठी हेल्प करण्यासाठी पुढे येत असेल तर त्यांनी मला म्हणजे कुमार भोसले किंवा सोमनाथ इंगोले यांना संपर्क साधला तरी खूप बरे होईल. धन्यवाद. नमस्कार.